नमस्ते, मी Anvi More. आज आम्ही इथे Dmartमध्ये आलो होतो. तर Dmartमध्ये जे रेग्युलर लागणाऱ्या वस्तू आहेत त्या आम्ही खरेदी केल्या आणि त्याच्यानंतर आम्ही मग घरी गेलो. ज्या काही वस्तू घेतल्या आणि घरी गेलो आणि घरी आल्यानंतर खूप थकायला झालं. तर आज म्हटलं सगळं जेवण नाही करणार, चपाती आणि जवळा हे करण्याचं ठरवलं होतं. तर म्हटलं ही रेसिपी पटकन होईल, मग त्याचीच तयारी करण्यासाठी मी लागले. आणि तर आता इथं जवळा करण्यासाठी मी 2 कांदे कापून घेतले आहे बारीक आणि मिरची कापलेली आहे, 2 बारीक मिरच्या कापलेल्या आहेत आणि एक टोमॅटोसुद्धा मी इथे कापणार आहे बारीक करून. अशा प्रकारे मी इथे जवळ्याची सगळी तयारी करून घेतलेली आहे. जवळा हा पटकन होणारा पदार्थ आहे, त्याच्यामुळे मी जवळा करण्याचाच विचार केला. कुठून बाहेरून आल्यावरती आपल्याला खूप थकायला होतं, तर त्यासाठी सगळं जेवण करायला तर आता मला खूप कंटाळाच आला होता. तर म्हटलं आता जवळा आणि चपाती हेच करूया. आणि आता इथे मी कोथिंबीरसुद्धा कापून घेतलेली आहे. आता मी इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि त्यानंतर मी याच्यामध्ये कांदा, मिरची फोडणीला घातलेली आहे आणि छानपैकी परतून घ्यायचं आहे. छानपैकी परतून झालं की त्याच्यानंतर मग टोमॅटो टाकायचा आहे. आणि आता इथे मी जवळा हे कोकम घेतलेलं आहे. 2-3 कोकम मी ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. जवळ्यामध्ये जर कोकम टाकलं तर जवळा खूपच छान लागतो. आणि त्यानंतर मी आता हा जवळा घेतलेला आहे एका वाटीमध्ये आणि हा जवळा पाण्यामध्ये तो स्वच्छ धुवून घेणार आहे आणि मग तो फोडणीला घालणार आहे. आता मी इथे टोमॅटो घातलेला आहे फोडणीला आणि टोमॅटोसुद्धा छानपैकी परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये सगळे मसाले टाकून घ्यायचे आहेत. सर्वप्रथम मी याच्यामध्ये आता मीठ टाकत आहे. 1 चमचा मी इथे मीठ टाकलेलं आहे. हळद टाकायची आहे, मालवणी मसाला टाकायचा आहे आणि लाल कलरचा मसाला, हे सगळं टाकायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि त्यानंतर मग जवळा फोडणीला घालायचा आहे.
आता मी इथे जवळा फोडणीला घालते आणि तो छानपैकी परतून घ्यायचा आहे. जवळच्या कढईमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि थोड्या वेळ वाफ द्यायची आहे त्याला. 5 ते 10 मिनटं शिजवून घ्यायचा आहे जवळा. आता मी इथे बाजूला चपात्या करायला घेतलेल्या आहेत. चपात्याचं पीठ मळून घेतलेलं आहे आणि आता इथे मी चपात्या करत आहे. चपात्या माझ्या सगळ्या करून झालेल्या. आता मी किचनचा ओटा साफ करून घेत आहे. त्यानंतर आणि माझ्या मिस्टरांना पण आज नाईटला जायचं, तर त्यासाठी मी आता त्यांना जेवण वाढत आहे. तर इथे माझं जवळासुद्धा झालेला आहे आणि त्यामध्ये वरतून मी अशी छानपैकी कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता गरमागरम त्यांना मी जवळा आणि चपाती देत आहे. तुम्हाला माझं जवळा आणि चपाती याचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. Thank you.